नमस्कार मंडळी, तर लास्ट ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलं असेल दीदीचा झाला होता बर्थडे. त्याच्यानंतर आम्ही खेळलो बरेचसे खेळ. चला आता नवीन ब्लॉगची सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, डे 2 जस्ट उठलो. आता स्विमिंगला चाललो आहे मी नदीवरती. इकडे कपर्दिकेश्वर म्हणून मंदिर आहे, त्याच्या बाजूला नदी आहे, मांडवी नदी. सो तिकडे आम्ही पोहायला चाललो.
मग काय, काढली गाडी आणि 10 मिनिटाच्या आतमध्ये पोहोचलोय. बघा इकडे कपर्दिकेश्वरचं मंदिर आहे आणि हा आहे सुंदर मांडवी नदी. आणि इकडे बघतो तर काय, आपली गँग सगळी इकडे पोहत होती. चला बोलो आपण पण जाऊया पोहायला.
ए, मगर गेली मगर. स्वराज आणि अनिकेत.
तर मंडळी, पोहून झालेलं आहे, फ्रेश झालेलो आहे आणि आता आम्ही मिसळ खायला जाणार आहोत. गोकुळ मिसळ जी बबल्याने रिकमेंड केली.
मग काय, पुन्हा एकदा काढली गाडी आणि आम्ही निघालो गोकुळ मिसळ खायला.
माधुरीचं ऑफिसचं काम आहे, त्यामुळे गोकुळची मिसळ ट्राय करतोय.
माझी मीटिंग एक तर एक्झॅक्टली.
येस, सो आम्ही जवळच्या जवळची गोकुळ मिसळ आहे ती ट्राय करणार आहोत. घरातून जस्ट 5 मिनिटात निघालो आणि मिसळच्या स्पॉटला पोहोचलो आपण. इथे मोनिका चौकाच्या बाजूलाच आहे, इथे बघू शकता गोकुळ मिसळ जी धुले बंधू. चला आता ट्राय करू. एवढी गँग आहे वेटिंगला. किती गँग आहे, किती जण आहेत?
या 16 जण आहेत.
ओ my God.
तर 5-10 मिनिटाच्या वेटिंग नंतर फायनली आम्हाला जागा मिळाली.
आणि बघा गँग पूर्ण एक टेबल घेतलाय आम्ही.
सगळे किती मिसळ?
12 मिसळ करा, 2 प्लेट कांदा भजी करा, करू करू.
चला फायनली गोकुळची झणझणीत मिसळ आलेली आहे, टेस्ट करून बघूया. माधुरीची मिसळ टेस्ट करून झाल्यानंतर मी पण मिसळ टेस्ट केली आणि माझे एक्सप्रेशन बघा एका सेकंदात चेंज झाले.
क्वालिटी आहे, प्रेमात पडलो एका सेकंदात.
आणि मिसळ बरोबर आम्ही एक स्पेशल भजी सुद्धा मागवली, जिचं नाव आहे खरं सांगतो मंडळी, यांची खेकडा भजी एकदम टेस्टी आणि क्रिस्पी होती.
खेकडा भजी.
चला आता आमची गँग बसली खायला, मनसोक्त खाऊ दे. तोपर्यंत आम्ही मागवलाय फक्कड चहा. आणि मंडळी, मेन म्हणजे यांच्या हॉटेलमध्ये क्लिनलीनेस आणि हायजीनला प्राधान्य दिले जाते.
सो गाईज, फायनली मिसळ खाऊन झालेली आहे आणि सगळ्यांना आवडली मिसळ. म्हणजे मला पर्सनली एका घासातच आवडली मिसळ. भजी पण मस्त होती, खेकडा भजी. तर स्वराजला मिसळ आवडली का?
हा.
कशी वाटली?
एकदम बेस्ट होती मिसळ.
पण आवडली तुला?
आवडली.
आता मिसळ सगळ्यांना आवडली म्हणून बोलत चला आता ओनरलाच भेटूया.
जे मी 2020 साली मिसळ हाऊसमध्ये सुरुवात केली, आता रिनोव्हेशन करून 9 महिने झाले.
अच्छा, ओके. नाही, चांगली मिसळ आहे, अशी टेस्ट कायम ठेवा. <laughs> धन्यवाद.
तर तुम्हाला पण मंडळी अशी झणझणीत आणि गावरान पुणेरी मिसळ खायची असेल तर नक्की व्हिजिट करा गोकुळ मिसळ, मोनिका चौक, नगर कल्याण रोड, ओतूर, पुणे.